तर हा सत्संग म्हणजे सत्संग म्हणजे या हे मंदिर व्हायच्या आधीपासून चालू आहे, ही ही आत्ताच नाही. घरोघरी प्रत्येक घरोघरी सगळ्या पंथातून चालू होता आणि पुन्हा मंदिर झाल्यावर पुन्हा मंदिरात सुरू झाला आहे. तर त्यावेळेसपासून आम्ही सत्संगात आम्ही होतो. तर बाबा शिरूरून यायचे, मग त्यांना प्रत्येक आठवड्या प्रत्येक जणाकडे राहायचा ती सत्संगाचा. मग त्यांनी ती जिकडं आठवडा तिकडे ते जेवण करायचं ते यायचे, पुन्हा लीळा चरित्र ही सगळे सांगायचे. असा सत्संग आतापर्यंत ही चालवीत आला. तर आम्ही जे आता का नाही जी गाठी जी करतो संध्याकाळी नऊ दहा झोपेपर्यंत करतो. पहाटं काय आम्ही उठत नाही. तर पहाटं तीन वाजल्यापासून आम्ही पुन्हा इथून पुढे आता आम्हाला ध्यानात आलं, हां पहाटला उठणार आणि गाठी कर करणार, स्मरण करणार.
वाटायला उठणार ना आता.
कारण स्मरण हे आपल्या ह्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हा,
स्मरण करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं आम्ही पहाटे पहाटे तीनला उठूनच स्मरण करणार.
हे मौज. वा वा, धन्यवाद.
एवढं हां दंडवत प्रणाम.
हा संकल्प हा घेतो.
हं.
हो का? अरे वा.